मिळवून देता येईल हा आम्ही प्रयत्न करतो. माझं काम आहे लिगली एव्हिडन्सेस प्रोव्हाइड करणं. कुठलीही केस इलिगली पद्धतीने आमच्याकडे येत नाही, आम्ही घेत नाही. एकदा एखाद्या बाईचं लग्न झालं की त्या जे काही लग्नाच्या बंधनं आहेत, जे काही लग्नाचे रिलेशनशिपमध्ये जे काही रिक्वायरमेंट्स आहेत, त्याच्यामध्ये जेव्हा फ्रॉड होतो, जसं की फायनान्शियल फ्रॉड होतात लग्नामध्ये सुद्धा, खोटं बोलून फसवणूक करून लोक लग्न करतात, फसवणूक करून स्वतःच्याबद्दलची बरेच खोटी माहिती लोक सांगतात की आमची प्रॉपर्टी आहे, आमचं गाड्या आहेत, बंगले आहेत, हे आहे, इथे जॉबला आहे, पण हे व्हेरीफाय करत नाहीत लेडीज लोक. बऱ्याचदा मुली किंवा मुलींच्या घरातले हे व्हेरीफाय न करता जेव्हा रिलेशनशिपमध्ये पुढे जातात आणि लग्न करतात त्यावेळेस ही खूप मोठी फसवणूक होते. लग्नानंतर त्यांना बऱ्याचशा गोष्टी कळतात की या मुलाचं काहीच नाहीये, हा मुलगा राहायला जिथे आहे ते भाड्याचं घर आहे, ह्यांनी खोटं सांगितलंय. आणि त्यावेळेला जे ब्रेकडाऊन होतं लोकांचं, इमोशनल मेंटल ब्रेकडाऊन आणि फायनान्शियल ब्रेकडाऊन, ते त्यांच्यावरती ट्रोल घेतं. ते that is very difficult. त्याच्यामधनं बाहेर पडायला त्यांना खूप त्रास होतो. आणि एकदा का लग्न झालं की मग तो लग्नाचा शिक्का पण बायकांना लागतो, त्यांची फसवणूक केली जाते मोठ्या लेवलवर. आणि त्यानंतर त्यातनं बाहेर पडायला, ते एव्हिडन्सेस काढायला आणि कोर्टासमोर सत्य आणायला, लीगल ऑथेंटिक एव्हिडन्सेस समोर आणायला जे काही लागतं त्यासाठी हे लोक आपल्याला अप्रोच करतात. मग आम्ही त्यांना फोटोग्राफ्स, व्हिडिओ क्लिपिंग्स, डॉक्युमेंटेशन अशा रूपामध्ये एव्हिडन्सेस देत असतो. तर अशा माझ्या एक दोन केसेस आहेत ज्या मी तुमच्याशी शेअर करेन. एका पीडितांची मम्मीसुद्धा आमच्याबरोबर आलेली आहेत, त्या तुम्हाला सांगतील की कशा पद्धतीने त्यांच्या मुलीची फसवणूक झालेली आहे. ते त्यांचं नाव आणि डिटेल्स काही शेअर नाही करणार.
सो सांग, तुझी मुलगी फसवली गेली.
माझ्या मुलीला कशा रीतीने फसवलं. ज्यावेळेस ती जॉब करत होती, आम्ही अंधेरीत राहत होतो, तर त्यावेळेस ते दोघं जॉब करत असताना, म्हणजे ती जॉब करत असताना एका मुलाशी त्याची ओळख झाली. ओळख झाल्यानंतर त्यांचे दोघांचे मैत्रीमध्ये संबंध आले. मैत्रीमध्ये संबंध येऊन आणि त्यानंतर मग ते दोघं लिव्हिंग रिलेशनमध्ये राहायला लागले. मग हिला ज्यावेळेस माझ्या मुलीला ते तो सांगायचा की ते बघ बाबा, आपण लग्न करू, हे करू, ते करू, म्हणजे अशा गोष्टी. पण त्यामध्ये काय तथ्य होते नव्हतं हे एवढं माहिती नव्हतं, कारण सुरुवातच होती नुकतीच. आणि शिवाय दुसरी गोष्ट म्हणजे तिने घरामध्ये ही गोष्ट डिस्कस केलं तिने आमच्याशी की असं असं आहे म्हणून. पण आम्ही तिला म्हटलं की तू कसं हे म्हणजे व्यवस्थित आहे का, मुलगा काय करतो, मुलाचं काय घरदार वगैरे सगळ्या गोष्टी आहेत की नाही, ह्या गोष्टी इन्क्वायरी करण्यास तिला सांगितलं. त्यावेळेस मग ती म्हणे हो चांगलं आहे, आम्ही दोघं पण आता लग्न करण्यास तयार आहे. मग माझ्या मुलीने त्याला लग्नासाठी हे केलं, अट घातली की चल आपण लग्न करू. तर हा मुलगा तिला आज ह्या वर्षी करू, त्या वर्षी करू, थोडं थांब, असे काही ना काहीतरी तो बहाणे करायला लागला. बहाणे करून करून असे 3-4 वर्ष घालवले त्याने. मग एके वेळ मग कधी त्याचं लग्न झालेलं आहे हे आम्हाला सुद्धा काही माहिती नव्हतं. तर घरी एक दोन वेळेस त्याने घरी नेलं, पण घरी कोणत्या पद्धतीत नेलं त्याने, तर घरी कोणी नसताना त्याने नेलेलं आहे. आणि शिवाय तो मोठ्या मोठ्या घरचा, मुली मुली माझ्या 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 घरची बाजू एकदम म्हणजे स्ट्रॉंग, पैशानं सगळ्या गोष्टीनं, त्याच्यामुळे तो एकदम म्हणजे तिच्यावर ह्या गोष्टी बघून आणि हे ते एकदम फिदाच झालेला. आणि त्याच्यामुळे मग त्याला जर असं आलं हे सगळं बघितल्यानंतर की बाबा पोरगी आपल्या हाती आली आता ही, म्हणून तिला अशा मग काही गोष्टी करून उडवाउडवीची उत्तरं देणं हे ते. पण ह्या माझ्या मुलीच्या एवढ्या लवकर लक्षात आलेलं नाही की हा असा का वागतो, असा का बोलतो, अशी का उत्तरं देतो. पण मग ज्यावेळेस तिला
खोटं सांगितलं ना थोडंसं.
हां, घर स्वतःचं, हां, घराचं पण त्याने खोटं सांगितलं की हे स्वतः माझं स्वतःचं घर आहे, पण हे स्वतःचं घर नव्हतं तिचं, ते भाड्याचं घर होतं त्याचं. आणि त्याच्यामुळे मग ह्या ह्या गोष्टी असं हळूहळू इन्क्वायरी करत करत समजल्या गोष्टी की हा खोटं बोलून हिला आपल्या जाळ्यात फसवायचा प्रयत्न करत आहे. आणि मग नंतर मग हे केलं मग तिला हं?
स्वतःचं घर आहे सांगितलं, शॉप आहे स्वतःचं.
हां, गाड्या आहेत, गाडी वगैरे.
मुलीला सांगितलं स्वतःचं घर आहे, शॉप आहे आणि सगळं वेल सेटल्ड आहे असं सांगून तिला त्यांनी फसवलं. आणि जेव्हा एन्क्वायरी केली आम्ही, जेव्हा इन्व्हेस्टिगेशन चालू केलं, तेव्हा कळलं की हा एवढं मोठं पेंट हाऊस आहे ते भाड्याचं होतं. पेंट हाऊस दाखवलं होतं त्यांनी तिला.
खूप लक्झरी पेंट हाऊस होतं, ते रेंटल होतं. ते गाड्या ज्या त्याच्या होत्या ते मित्राच्या नावावर, बायकोच्या नावावर लोन असलेल्या होत्या. लग्न झालेलं आहे हे सुद्धा ह्यांच्या मुलीला माहीत नव्हतं. ते नंतर आम्ही इन्व्हेस्टिगेट केलं की बाबा ह्याचं लग्नसुद्धा झालेलं आहे आणि ह्याला मुलगी आहे 4 वर्षाची. आणि एवढं सगळं एवढी मोठी फसवणूक त्यांनी केली, एवढं सगळं खोटं त्यांनी बोललं होतं. मग या लोकांनी जेव्हा त्यांच्या मुलींनी मला अप्रोच केला होता पॉडकास्ट बघून आणि आम्ही जेव्हा केस चालू केली इन्व्हेस्टिगेशन करायला, तेव्हा मग हे पुढे आलं की बाबा हा एवढं मोठं फसवणूक या मुलीची झाली. त्यांनी आम्ही जेव्हा एव्हिडन्स दिला, त्यांना कन्फ्रंट केलं, इन्व्हेस्टिगेशन केलं, सगळं सत्य समोर आल्यानंतर आम्ही यांना सांगितलं होतं पोलीस स्टेशनला जा, पण त्या मुलीचं लग्न व्हायचं होतं, तिचं लाईफ पुढे जायचं म्हणून ह्या लोकांनी पुढे काही स्टेप घेतली नाही, सोडून दिलं. आता मुलीचं लग्न झालं, now she is well settled, आता ती व्यवस्थित सेटल झाली.
So this is how the case is.
काही अजून क्वेरीज?
इतर कोणासोबत असं झालं नाही पाहिजे, त्यासाठी काय पाऊल उचललं पाहिजे लोकांनी, त्यांच्या फॅमिलीनी आणि इतर ज्या मुली मुलं आहेत तर त्यांनी काय केलं पाहिजे?
ओके, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हे मॅट्रिमोनियल साईटवरती भेटून लग्न ठरतात किंवा अशा पद्धतीने जे भेटून मुलं अप्रोच करतात आणि लग्न जेव्हा ठरतात तेव्हा हे बघणं खूप गरजेचं आहे. इन्व्हेस्टिगेशन होणं गरजेचं आहे की खरोखरच हा मुलगा जे इन्फॉर्मेशन सांगतोय ती खरी आहे का नाही आहे. बेसिकली मुली काय करतात की जे मुलांनी सांगितलंय त्याच्यावरती भावूक होतात, कॅरीड अवे होतात. आता या मुलांनी तिला घरी सुद्धा नेलं होतं, जेव्हा बायको घरी नाही, घरातले कोणी नाही आहेत, तेव्हा घरी सुद्धा नेलं होतं. मग घरी नेल्यानंतर मुलीचं काम होतं की हे चेक करणं की ॲक्च्युली हे घर त्याचं आहे का नाही आहे, का दुसऱ्या कोणाच्या नावावर आहे, ह्याच्यावर लोन किती आहे, जर लोन आहे सिबिल स्कोअर काय आहे. हे इन्व्हेस्टिगेशन, लग्नाचं एवढं मोठं पाऊल जेव्हा माणूस उचलतो तेव्हा बेसिक हे इन्फॉर्मेशन काढणं खूप गरजेचं आहे. आपल्याला हे माहिती असलं पाहिजे. चार ठिकाणी एन्क्वायरी करणं, नेबर्सला एन्क्वायरी करणं. ठीक आहे, जरी तुम्हाला तो मुलगा किती आवडला, कितीही तो चांगलं बोलत असला, स्वीट टॉक असलं, तरी सुद्धा पुढचं इन्व्हेस्टिगेशन is must. म्हणजे त्याची प्रत्येक गोष्ट जी आहे ती खरीच असेल असं नाही ना. तुम्ही विश्वास कुठल्या ग्राउंडवरती ठेवू शकता. घर जेव्हा जेव्हा माझ्याकडे केस आली, मी जेव्हा सोसायटीमध्ये गेले, माझा पहिला प्रश्न मुलीला होता की त्याचं नाव काय आहे. जेव्हा तिने मला नाव सांगितलं तर मी म्हटलं खाली बोर्डवर त्याचं नाव नाही आहे.
हे खूप म्हणजे एकदम कॉमन गोष्ट आहे. It's a general knowledge की कोणीही घरी गेलं तर त्या ओनरचं नाव खाली असतं ना, त्यांचं सरनेम असतं बिल्डिंगच्या बोर्डवरती, तर त्याचं नाव नव्हतं. त्यांनी मला सांगितलं 505 फ्लॅट नंबर आहे, तर फ्लॅट नंबरच्या समोर त्याचं नाव तर पाहिजे. 505चा फ्लॅट नव्हता तिथे, तिथे तो बोर्डवरतीच नव्हता तो. आणि पेंट हाऊसला जेव्हा आपण जातो वरती तेव्हा जे ओनरचं असतं तर बाहेर सुद्धा आणि गेटच्या बाहेर सुद्धा नेम ओनरची लावलेली असते ना, ते सुद्धा नव्हती. मग तिथून डाऊट चालू झाला. तिथून आम्ही इन्व्हेस्टिगेशन करायला चालू केलं की बाबा हा ओनर आहे, याचं खाली नाव सुद्धा नाही आहे. ही सिंपल गोष्ट जर त्या मुलींनी सोसायटीत एन्क्वायरी केली असती किंवा आजूबाजूला एन्क्वायरी केली असती तर त्यांना लगेच कळलं असतं की हा भाड्याच्या घरात राहतोय, हे घर स्वतःचं नाही आहे. सो ह्या बेसिक गोष्टी आहेत की ज्या मुलींनी नजरअंदाज नाही करायच्या. जेव्हा तुम्ही लग्नाचा हा एवढा मोठा डिसिजन घेताय, कुठलेही आई वडील हे बघतात की मुलाचं स्वतःचं घर असलं पाहिजे. हे खूप कमी लोक अपेक्षित करत असतील की ते मोठा बंगला पाहिजे किंवा पेंट हाऊस पाहिजे, पण बेसिकली स्वतःचं घर पाहिजे एवढी तर अपेक्षा असतेच ना. मग या छोट्या छोट्या गोष्टी तर एन्क्वायरी केल्याच पाहिजे आपण. लोन त्याच्यावरती किती आहे, त्या गाड्या त्याच्या नावावर आहेत का नाही. आजकाल it is so easy, सगळीकडे ॲप्स आहेत, गाडीचा नंबर टाकला की तुम्हाला कळतं. एवढं इझी झालेलं आहे इन्व्हेस्टिगेशन करणं कॉमन लोकांसाठी सुद्धा. तर या छोट्या गोष्टी त्यांनी इन्व्हेस्टिगेट केल्या पाहिजे, आजूबाजूला एन्क्वायरी केलं पाहिजे, फ्रेंड्सला विचारलं पाहिजे. त्याचं लग्न झालंय, धूमधडाक्यात लग्न त्यांनी केलेलं आहे, ही एवढी मोठी गोष्ट जर मुलीला नाही कळली तर it is so difficult. म्हणजे किती आपण कॅरिड अवे व्हावं आणि भावूक व्हावं, हे सगळं एन्क्वायरी करणं गरजेचं असतं.
मॅडम, आपल्या इकडे कुठल्या प्रकारचे केसेस येतात आणि प्रमाण त्याचं कसं असतं, म्हणजे महिन्याला केसेस किंवा?
माझ्याकडे कंटिन्युअस मॅट्रिमोनियल केसेस चालूच असतात, फायनान्शियल फ्रॉड्स असतात. बरं, मॅट्रिमोनियलमध्ये सुद्धा ऑनलाईन मॅट्रिमोनी साईट्सवरती भेटून जेव्हा लग्न करतात त्या केसेससुद्धा माझ्याकडे लार्ज प्रमाणात असतात. माझ्याकडे एक केस तर अशी आली होती की खूप वेल नोन फॅमिलीची केस आहे ही, रेप्युटेड फॅमिली आहे, नाव डिटेल्स मी काही घेत नाही आहे, पण मुलगा गे असताना सुद्धा, आई वडिलांना माहीत असताना सुद्धा मुलीशी लग्न लावून दिलं. एक्सक्यूज मी, लग्न लावलं आणि मुलगी झाली एक. लहान मुलगी झाल्यानंतर परत त्या, एक्सक्यूज मी एक मिनिट, मला पाणी मिळेल प्लीज?
लहान मुलगी झाल्यानंतर त्यांनी परत त्याचा जो एक्स बॉयफ्रेंड होता त्याच्याबरोबर रिलेशन्स कंटिन्यू केले, त्याच्याबरोबर कम्युनिकेशन परत चालू केलं, त्याला घरी बोलवायचा. आता एखाद्याचं लग्न झालं म्हटलं, एखादा लग्न झालेला पुरुष त्याच्या कुठल्या मेल फ्रेंडला जर घरी बोलवत असेल तर बायकोला काय प्रॉब्लेम असेल? काहीच नाही. जनरली आपले मित्रमैत्रिणी घरी येतात, बायकोला ते कळलं सुद्धा नाही. ती खूप सिम्पल घरातली, खूप दिसायला सुंदर आणि सगळं चांगलं होतं. आणि फक्त एवढंच की ती गरीब घरातली होती, not very well to do. आणि ह्यांची फॅमिली खूप फायनान्शियली स्ट्रॉंग होती, मुलाच्या साईडची, ते वेल रेप्युटेड होते एकदम. तर मुलीला लग्न झाल्यानंतर हे कळलंच नाही की हा मुलगा गे आहे. पहिलं पहिलं सुरुवातीला सगळं व्यवस्थित होतं, सगळं चांगलं चाललं, मुलगी सुद्धा झाली एक. आणि मग जेव्हा ते रिलेशनशिप त्याच्या बॉयफ्रेंड बरोबरचं वाढायला लागलं, बॉयफ्रेंड जेव्हा सारखाच घरी येतोय, बेडरूममध्ये हे दोघं जण दार लावून बसतायत, काय डिस्कशन करतायत, तो ह्यांच्या पर्सनल लाईफमध्ये इंटरफेरन्स करतोय, या गोष्टी जेव्हा दिसायला लागल्या, एक्सक्यूज मी, सो या गोष्टी जेव्हा दिसायला लागल्या की हा खूपच या मुलाच्या आहारी जातोय आणि हा जो एक्स बॉयफ्रेंड होता त्याचा, तो त्यांच्या प्रत्येक पर्सनल लाईफमध्ये इंटरफेरन्स करत होता. त्यांच्या शॉपिंग पासनं त्यांच्या पर्सनल ट्रिप्स पर्यंत सगळ्याच गोष्टीत त्याचा इंटरफेरन्स खूप होता. मग बायकोला अडचण व्हायला लागली की बाबा हा माझ्यापेक्षा जास्त माझ्या नवऱ्यावर कंट्रोल घेतोय, माझ्या नवऱ्याच्या लाईफमध्ये प्रत्येक गोष्टीचा डिसिजन हा घेतोय, मी बायको असून मी घेऊ शकत नाही डिसिजन. तेव्हा तिने त्या ऑब्जेक्शन रेज केलं की हा मित्र एवढा का आपल्या घरात घुसतोय, एवढा का तुमच्या पर्सनल लाईफमध्ये इंटरफेअर करतोय. जेव्हा हे ऑब्जेक्शन तिने रेज केलं तेव्हा नवऱ्यामध्ये आणि बायकोमध्ये क्लॅशेस उडाले. तेव्हा मग त्याला प्रॉब्लेम व्हायला लागला. मग तिने सांगितलं की ह्याचे फोन नाही पाहिजे, ह्याची मैत्री बाहेर असू दे, हा घरापर्यंत नाही यायचं. मग बाहेर असू दे तर हा रात्री रात्री उशिरापर्यंत त्याच्याबरोबर बाहेर आहे, घरी यायला 3 वाजता कधी कुठल्याही टायमिंगला हा घरी येतो, कोणाबरोबर आहे तर त्या मुलाबरोबर आहे. मग एवढं जास्ती का आहे? तिने खूप ऑब्जेक्शन घेतलं. तेव्हापासून दोघांमध्ये भांडणं चालू झाले, दोघांमध्ये क्लॅशेस खूप उडाले. आणि ती एवढी डोसाईल होती, इनोसंट होती की रडण्याशिवाय दुसरं काहीच करू शकत नव्हती, कारण हे लोक खूप फायनान्शियली स्ट्रॉंग, मोठे लोक, मोठी पार्टी आणि ती येते एका गरीब फॅमिलीतनं आणि गुजराती बॅकग्राऊंडमधनं. तर ह्या लोकां म्हणजे असं नाही की मी परत आई वडिलांकडे जाईल आणि आई वडिलांकडे राहील या छोट्या गोष्टीवरनं. एक दिवस असंच भांडणं होते या लोकांचे. तो मुलगा फोन, नवरा फोन असा टेबलवर विसरून गेला बाथरूममध्ये आंघोळ करत असताना. फोन लॉक होता, पण जे पॉपअप मेसेजेस वरती येतात स्क्रीनवर, त्याच्यामध्ये त्या मुलांनी नवऱ्याला पाठवलेले अश्लील मेसेजेस बायकोने वाचले की सेक्शुअल रिलेशन्सचे किंवा जे काही अश्लील बायकोनी वरच्यावर वाचले आणि तेव्हा तिला डाऊट आला आणि तिने तिच्या वडिलांना सांगितलं की असं असं मी वाचले, असं असं मला कळले. तर हा माणूस जो नवरा होता हा तिला एवढा टॉर्चर करायचा की तू मला त्या मुलाला भेटून देत नाहीस, माझी माझी मैत्री तोडतीयस. ह्याच्यावरनं तो तिला लिटरली न्यूड करून मारायचा, सिगरेटचे चटके द्यायचा, अगरबत्तीचे चटके द्यायचा. एवढा अत्याचार तिच्यावर हा माणूस करत होता. तर तिने वडिलांना हे सगळं एक दिवस सांगितलं. वडिलांनी माझा पॉडकास्ट बघून मला कॉल केला की असं असं होतंय, आता काय करायचं, कारण तिला घराच्या बाहेर सुद्धा हे लोक सोडत नाही. तिला म्हणजे घरात बंद करून ठेवायचे, सगळं काम तिच्याकडनं करून. लहान मुलगी होती, फक्त मुलीला बघायचे पण मुलीला तिच्या जवळ जाऊन द्यायचे नाही. खूप अत्याचार तिच्यावर केला आणि शेवटी वडील माझ्याकडे आले. माझ्याकडे आल्यानंतर आम्ही बाहेरून इन्व्हेस्टिगेशन करायला चालू केलं की हा या माणसाचं काय एक्झॅक्टली. आणि ज्या पद्धतीने आम्ही इन्व्हेस्टिगेशन करतो, ऑफकोर्स पोलीस तर डायरेक्ट इन्व्हेस्टिगेशन करतात, पण आम्ही इनडायरेक्ट इन्व्हेस्टिगेट करतो सगळ्या गोष्टी. बऱ्याच काही ट्रिक्स आम्ही ह्याच्यामध्ये वापरतो, मॅनिप्युलेशन्स करतो. ज्या पद्धतीने मी इन्व्हेस्टिगेशन केलं, आम्हाला कळलं की हा माणूस गे आहे, प्रॉपर गे आहे. त्याचे ईमेल्स, त्याचे मेसेजेस, हे सगळं सगळ्यामध्ये त्याचे चॅट्स, त्याची जेव्हा आम्ही चॅट केले, त्याला जेव्हा ईमेल्स पाठवले, आम्ही मेसेज केले, काही सोशल मीडियावर त्याच्याबरोबर जे चॅटिंग वगैरे केलं, त्याच्यात आम्हाला कळून आलं की हा प्रॉपर गे आहे. आणि त्याचे मग आम्ही एव्हिडन्सेस काढले. अगदी ज्या व्यक्तीबरोबर त्याचे संबंध होते, ज्या ज्या मुलांबरोबर त्याचे संबंध होते, त्यांच्याबरोबरचे फोटोज आणि व्हिडिओ सुद्धा आम्हाला मिळाले, ते सुद्धा आम्ही मॅनेज केले. आणि मग हे सगळं ॲज अ एव्हिडन्स आम्ही क्लायंटला दिले आणि कोर्टला दिले. आणि मग त्या पोलीस स्टेशनला आम्ही कंप्लेंट्स केल्या, त्या बाईनी जाऊन कंप्लेंट्स केल्या.
त्या एव्हिडन्सेसच्या ग्राउंडवरती ह्यांना रिलीफ मिळालं, पोरगी मिळाली, प्रॉपर्टी, ॲल्युमिनी जे काय आहे, त्या मुलीची कस्टडी मिळाली आणि त्या बाईचं लाईफ सॉर्ट आउट झालं, तिला जस्टिस मिळालं. तर अशा टाईपची सुद्धा फसवणूक लोक करतात की गे आहे हे सुद्धा तिला लग्नाच्या 2 वर्षानंतर ऑलमोस्ट कळायला चालू झालं. एक वर्ष तर तिचं प्रेग्नन्सीमध्ये वगैरे सगळ्या ह्याच्यात गेलं, दुसरं वर्ष भांडण्यात गेलं, 2 वर्षांनी तिला कळलं की हे सगळं असं आहे प्रकरण. तर अशा पद्धतीची पण फसवणूक होते. सो हे जे प्रपोजल आहे हे मॅट्रिमोनीवरती ठरलं होतं दोघांचं. तर या ऑनलाईन साईट्सवरती जेव्हा तुम्ही असे काही गोष्टी करता, ऑनलाईन साईट्सवरनं जेव्हा आपण मॅरेजेस ठरवतो तेव्हा आपल्याला हे सगळंच बघावं लागतं की मुलाचं बॅकग्राऊंड काय आहे. थोडंसं जर एन्क्वायरी केली गेली असती आधी तर कदाचित आधी सुद्धा कळलं असतं, कारण त्याचा बॉयफ्रेंड आणि तो रोज रास रोज फिरत होते, काही लोकांना माहीत होतं त्याच्या ऑफिसमध्ये, सोसायटीत, तर मे बी हे तिचं लाईफ वाचलं असतं, एवढं तिचं नुकसान झालं नसतं. अजून काही क्वेरीज?
तुम्ही आता महिलांचं सांगितलं, महिलांवर अत्याचार होतो किंवा दोन बाजू आहेत. एखाद्या पुरुषाची तुमच्याकडे केस आले का किंवा सॉल्व्ह केली का? हे दोन्ही बाजूनी या गोष्टी घडतात.
दोन्ही बाजूनी होतात गोष्टी. इन्व्हेस्टिगेशन करायचं किंवा लग्न करताना एन्क्वायरी करायचं, आम्ही महिलांना जास्ती यासाठी सेफ्टी मेजर्स घ्यायला सांगतो, कारण एखाद्या स्त्रीचं लाईफ खराब झालं की ते लाईफ टाईमसाठी, म्हणजे ते मेंटल टॉर्चर, ट्रॉमा ह्यातनं स्त्रीला बाहेर पडायला त्रास होतो. पण ऑफकोर्स येस, जेंट्सचे सुद्धा असे केसेस माझ्याकडे येतात की जेणेकरून त्यांची सुद्धा काही वेळेला फसवणूक होते. लग्नानंतर काही वेळेला रिलेशनमध्ये बदल होतात, तेव्हा बायकांमध्ये बदल होतात. एजप्रमाणे, मेनोपॉजप्रमाणे काही स्त्रियांमध्ये लग्नानंतर बदल होतात, त्यांच्याकडनं चुका होतात, अफेअर्स होतात, नाही असं नाही. पण मग त्या केसेस येतात माझ्याकडे एन्क्वायरीसाठी, इन्व्हेस्टिगेशनसाठी डेफिनेटली येतात. दोन्ही साईड आहेत, there are both the side of the coins. पण जेंट्स लोक समहाव ओव्हरकम करून टाकतात काही गोष्टी. पण हे रिलेशन्स आणि मॅरेज हे असे गोष्टी आहेत ज्यातनं महिलांना बाहेर पडायला त्रास होतो खूप.
काही प्रकरणं अशी पण असतात की सोशल मीडियाच्या माध्यमातून ऑनलाईन चॅटिंग करतात, त्यांचं प्रेम जुळतं, नंतर लिव्हिंगमध्ये ते राहतात आणि कालांतराने मग ती मुलगी त्याच्यावरती आरोप करते की बलात्कार वगैरे झाला. नंतर मग तिची फॅमिली कोर्टात जातात.
आणि मग तुम्ही तुमचं काम सुरू करता, पुरावे वगैरे सगळे गोळा करता आणि पुन्हा कोर्टात केस गेल्यानंतर तिथे त्यांची मांडवली होते, सामंजस्य होतं. मग अशा वेळेला तुमची सगळी जी मेहनत असते, ते प्रयत्न असतात, ते वाया गेलं असं नाही वाटत? असं कधी घडलंय का?
आता हो, डिपेंड्स की केस कोणाकडनं आली आहे. जर का माझ्याकडे जे स्पेसिफिक तेव्हा मांडवली होण्याचे चान्सेसच नसतात. आम्ही ते देत नाही, कारण आम्ही एव्हिडन्सच काढून मोकळे होतो. आणि जेव्हा एव्हिडन्स असतात तेव्हा तुम्हाला then you have a right to decide ना की ऍक्च्युली हे खरं होतं का खोटं होतं. आता जर मुलीच्या साईडनी केस आली असेल तर 100% शुअरच एव्हिडन्सेस 90% निघतात, कारण जेव्हा डिटेक्टिव्ह हायर केले जातात तेव्हा डिटेक्टिव्ह एजन्सीला चार्जेस पे केले जातात, डिटेक्टिव्ह एजन्सीला पर्सनल इन्फॉर्मेशन दिली जाते. मग ती पीडिता असेल तरच ते एवढं सगळं करतील, त्यामुळे कॉम्प्रोमाइजचा प्रश्नच येत नाही. आणि जेव्हा मुलाकडनं केस येते तेव्हा आम्हाला ऑलमोस्ट शुअर असतो आम्ही की प्लांटेशन केलेलं आहे आणि या लोकांनी फसवणूक केली आहे मुलाची, फक्त पैसे काढण्याच्या दृष्टीने काही केलेलं आहे. मग इन that केस आम्ही एव्हिडन्सेस काढून देतो की मुलीने असं असं या पद्धतीने केलं आहे, ह्याच्या आधी पण काही लोकांबरोबर केलेलं असू शकतो, त्याचे सुद्धा आम्ही एव्हिडन्सेस काढतो. त्यामुळे कोर्टात कॉम्प्रोमाइज जनरली होत नाही ज्या केसेस माझ्याकडे येतात. डिटेक्टिव्ह एजन्सीकडे जाणं step, it's a major step, आणि त्यांना एव्हिडन्स बॅडली हवा असतो, ते लोक कॉम्प्रोमाइजिंगच्या सिच्युएशनमध्ये नसतात.